Audio Jungle.
Chhatrapati Shivaji महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
यांचे आदर्श एज्युकेशन मानूनच आपण मोठे झालेलो आहेत. तर आपण एज्युकेशन घेतलं ही परिस्थिती चांगली होती, आताची परिस्थिती ही चांगली होती, पण शंभर वर्षापूर्वीची परिस्थिती फार बेकार होती. अस्पृश्य म्हणायचे, दलित म्हणायचे, गावकुसाबाहेर राहायचे. तर अस्पृश्य जे म्हणत होते बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी असं एवढं कार्य केलंय की त्या कार्याला आता कोणी स्पर्श करू शकत नाही. म्हणजे भूतकाळात बी करू शकत नाही आणि भविष्य काळात बी करू शकत नाही. एवढं मोठं कार्य बाबासाहेबांनी केलेलं आहे. तर त्यांचं जे लहानपणाचं जीवन होतं हे अतिशय सहनशील आणि संघर्षात गेलेलं आहे. जास्त काही मी सांगत नाही, मी काय काय असं टिपिकल वक्ता वगैरे नाही तसा, तुमच्यापैकीच एक आहे. पण त्यांचं लहानपण फार खडतर आणि सहनशीलता आणि अंत बघत होतं. तर शिक्षणाची त्यांना आता दीपक भाऊनं आपल्याला सांगितलं की त्यावेळेस दलितांच्या मुलांना शिक्षण नव्हतं. यांना शिक्षण का भेटलं होतं की यांचे जे वडील होते रामजी सपकाळ, ते सुभेदार मेजर होते आणि इंग्रजाच्या ह्याच्यामध्ये ते ड्युटी करत होते, म्हणून यांना शिक्षण भेटलं तिथं. तर शिक्षण बी असं भेटलं की वर्गात जर गेले <clears throat> तर त्यांना वर्गामध्ये प्रवेश नसायचा, वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं. बाहेरच एक चटई आणायची, एकट्यानंच बसायचं, एकट्यानंच डब्बा खायचा, वरून ते पाणी प्यायचं आणि बाहेरून शिक्षण करायचं. आणि जो माणूस वर्गाच्या बाहेर बसला तो एवढा शिक्षणानं मोठा झाला की त्याने देशाची घटना लिहिली. आणि जे वर्गात बसत होते ते कुठे गेले? When there is a will, there is a way, but there must be will. तुम्हाला इच्छाशक्ती आहे, इच्छा असेल तर मार्ग असेल.
बाबासाहेबांचा फोटो त्या ठिकाणी कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बाबासाहेबांचा photo London school of economics मध्ये त्यांनी सर्वे केला की या, या आपलं जे इन्स्टिट्यूट आहे या इन्स्टिट्यूट मध्ये आतापर्यंत शिक्षण घेतलेले विद्यार्थी किती आहेत शंभर वर्षामध्ये. मग आपल्याला काय करायचंय, चार स्क्वेअर आहे, चार चौक आहे, या चौकामध्ये आपल्याला ते जे स्कॉलर विद्यार्थी आहेत ज्यांनी आपल्या या ठि-, या ठिकाणी शिक्षण घेतलंय अशा चार स्कॉलर विद्यार्थ्यांचा आपल्याला फोटो चार चौकामध्ये लावायचा आहे. पहिल्या चौकामध्ये बाबासाहेबांचा फोटो लावला, दुसऱ्या चौकामध्ये बाबासाहेबांचा अभ्यास रिसर्च केला. बंधूंनो, चारही चौकामध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये बाबासाहेबांचे फोटो आहेत. असे.
आले. खर तर वैचारिक मांडणी ज्यांची असते, वैचारिक पाईकता ज्यांची असते, ते अशा ठिकाणी अगदी वेळेवर नाही तर वेळेच्या आत येतात.
केज शहरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव दालन हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, केज. वेगवेगळ्या डिझाईनचे अतिशय आकर्षक दागिने या ठिकाणी मिळतात. एक वेळ अवश्य भेट द्या आणि सोने चांदीचे दागिने तर घ्याच, परंतु जिंका एक लाखाची दुचाकी गाडी.